नमस्कार. आकाशवाणी छत्रपती संभाजीनगर केंद्राच्या बातमीपत्रात मी राजेंद्र दळेकर आपलं स्वागत करतो. ठळक बातम्या. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना घाना देशाचा सर्वोच्च नागरी पुरस्कार सन्मानपूर्वक प्रदान. बार्टी, सारथी, महाज्योती आणि आर्टी संस्थांमध्ये विद्यार्थ्यांना गुणवत्तेच्या आधारावर प्रवेश, रोजगाराभिमुख अभ्यासक्रमावर शासनाचा भर. राज्यातल्या सर्व मॉलचं येत्या 90 दिवसात संपूर्ण सर्वेक्षण, उद्योगमंत्री उदय सामंत यांची घोषणा. मराठवाड्यात आतापर्यंत खरीपाच्या 77% पेरण्या, मशागतीला वेग. आषाढी वारीसाठी निघालेल्या संतांच्या पालख्या पंढरपूर तालुक्यात दाखल. आणि बर्मिंगहॅम क्रिकेट कसोटीत दुसऱ्या दिवसअखेर भारताचं पारडं जड, कर्णधार शुभमन गिलचं द्विशतक. आता सविस्तर बातम्या. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना घाना देशाच्या Companion of the Order of the Star of Ghana या सर्वोच्च नागरी पुरस्कारानं सन्मानित करण्यात आलं आहे. घानाचे अध्यक्ष जॉन ड्रामानी महामा यांनी काल पंतप्रधानांना हा पुरस्कार प्रदान केला. हा पुरस्कार स्वीकारल्यानंतर पंतप्रधानांनी आपल्या भावना व्यक्त केल्या. ते म्हणाले,
इस सम्मान के लिए मैं 140 करोड़ भारतीयों की तरफ से घाना के लोगों का आभार व्यक्त करता हूं. I thank the people of Ghana for this honour. I dedicate it to the enduring friendship and shared values that bind India and Ghana.
पंतप्रधान नरेंद्र मोदी त्रिनिदाद आणि टोबॅगो दौऱ्यावर आहेत. बार्टी, सारथी, महाज्योती, आर्टी या संस्थांमध्ये यापुढे विद्यार्थ्यांना गुणवत्तेच्या आधारावर विविध अभ्यासक्रमांसाठी प्रवेश देण्यात येणार असून विद्यार्थी संख्या, सर्वसाधारण शिष्यवृत्ती, परदेशी शिष्यवृत्ती, प्रवेश प्रक्रियेबाबत समान धोरण राबवण्यात येणार आहे. उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी काल विधानपरिषदेत एका प्रश्नावर उत्तरात ही माहिती दिली. रोजगाराभिमुख अभ्यासक्रमासाठी विद्यार्थ्यांना प्रवेश देण्यात येईल, असंही उपमुख्यमंत्र्यांनी सांगितलं. ते म्हणाले,
ज्या कोर्सेस केल्यामुळं मुलांना मुलींना स्वतःच्या पायावर एक तर उभं राहता येईल, स्टार्टअप्समध्ये त्याला काहीतरी स्वतःचा उद्योग सुरू करता येईल किंवा त्यांना नोकरी मिळेल, अशा प्रकारच्या कोर्सेसला सभापती महोदय, मी जरी सारथीच्या बद्दल उत्तर देत असलो तर साधारण राज्य सरकारचं सारथी, बार्टी, महाज्योती ह्या सगळ्याच्या बाबतीमध्ये तीच भूमिका आहे. कुठल्याही विद्यार्थी विद्यार्थिनींच्यावर अन्याय होणार नाही ही पण काळजी आम्ही घेतोय. परदेशात पण मुलांना मुलींना पाठवत असताना कुठल्या कुठल्या कोर्सेस करता पाठवायचं त्याची पण संख्या आम्ही ठरवलेली आहे. अशा प्रकारचं साधारण धोरण राज्य सरकारने स्वीकारलेलं आहे.
राज्यातील सर्व मॉलचं येत्या 90 दिवसात अग्निसुरक्षा सर्वेक्षण करण्याची घोषणा उद्योगमंत्री उदय सामंत यांनी केली आहे. मुंबईतील विविध मॉलमध्ये आगीच्या घटना घडून त्यात जीवितहानी आणि वित्तहानी झाल्याच्या पार्श्वभूमीवर कोणती कारवाई केली याबाबत विधानपरिषदेत आमदार कृपाल तुमाने यांनी विचारलेल्या प्रश्नाला ते उत्तर देत होते. ज्या मॉलमध्ये नियमांचं पालन केलेलं नसेल त्या मॉलचं पाणी आणि विद्युत जोडण्या खंडित केल्या जातील, असा इशाराही सामंत यांनी दिला.
विधिमंडळ अधिवेशनात काल झालेल्या इतर कामकाजाचा हा संक्षिप्त आढावा.
राज्यात शाळाबाह्य विद्यार्थ्यांना पुन्हा शिक्षणाच्या मुख्य प्रवाहात आणण्यासाठी 15 जुलैपर्यंत विशेष मोहीम राबवली जात आहे. शिक्षण मंत्री दादा भुसे यांनी विधान परिषदेत ही माहिती दिली. आधार लिंकिंग आणि अपार आयडी मार्फत प्रत्येक विद्यार्थ्याचा शिक्षण प्रवास ट्रॅक केला जाणार आहे. सध्या राज्यात 86% विद्यार्थ्यांची माहिती संकलित झाली असून 95% आधार लिंकिंग पूर्ण झाल्याचं मंत्री भुसे यांनी सांगितलं. राज्यभरातल्या शाळांमध्ये आतापर्यंत 9,000 उच्च शिक्षित शिक्षक नियुक्त झाले असून आणखी 10,000 शिक्षक भरती प्रक्रियेत असल्याचं भुसे यांनी सांगितलं. कृषी पंपांसाठी दिवसा वीज देण्याच्या उद्देशाने सौर ऊर्जेवर आधारित कृषी पंप देण्यावर राज्य शासनानं भर दिला आहे. मात्र भौगोलिक परिस्थितीनुसार सौर पंप व्यवहार्य नसल्यास त्या ठिकाणी पारंपरिक कृषी पंप देण्याबाबत शासन विचार करेल, अशी माहिती ऊर्जा राज्यमंत्री मेघना साकोरे बोर्डीकर यांनी दिली. त्या विधानसभेत सदस्य सुधीर मुनगंटीवार यांनी उपस्थित केलेल्या मुद्द्यावर बोलत होत्या. शेतकऱ्यांसाठी कृषी पंपांना वीज जोडणी देण्यासंदर्भात लवकरच बैठक घेऊन याबाबत सकारात्मक निर्णय घेतला जाईल, असं बोर्डीकर यांनी सांगितलं. वाळू वाहतुकीसाठी 24 तास परवानगी देण्याचा निर्णय घेण्यात आला असून त्यासाठी जीपीएस प्रणाली आणि सीसीटीव्ही कॅमेरा पद्धती लागू करण्यात येणार आहे. महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी विधिमंडळात एका निवेदनाद्वारे ही माहिती दिली. महाखनिज या पोर्टलवरून परवाना देण्यात येईल. घरकुलांना 5 ब्रास वाळूची रॉयल्टी घरपोच दिली जाते. मात्र सदर वाळूची वाहतूक घरकुल बांधणाऱ्या व्यक्तीला करावी लागते. त्याचे पैसे कोण देणार याबाबत याच अधिवेशनात निर्णय घेतला जाईल, अशी ग्वाही महसूल मंत्री बावनकुळे यांनी दिली. थॅलेसेमिया रोगाची विवाहपूर्व चाचणी बंधनकारक करण्यात येणार आहे. सार्वजनिक आरोग्य राज्यमंत्री मेघना बोर्डीकर यांनी विधानसभेत ही माहिती दिली. राज्यातल्या घनकचरा व्यवस्थापनासंदर्भात लवकरच व्यापक धोरण लागू करण्यात येईल, अशी माहिती मंत्री उदय सामंत यांनी विधान परिषदेत दिली. सदस्य प्रज्ञा सातव यांनी याबाबत प्रश्न उपस्थित केला होता. डम्पिंग ग्राउंड ऐवजी कचऱ्यावर आधारित वीज निर्मिती प्रकल्प उभारण्यासाठी राज्य शासन विचाराधीन असल्याचं सामंत यांनी सांगितलं.
छत्रपती संभाजीनगर जिल्ह्याच्या आडगाव परिसरात सुमारे 12 वर्षापूर्वी Power Grid Corporation of India कंपनीनं विद्युत वाहिनी टाकली आहे. मात्र या कंपनीनं अद्यापपर्यंत बाधित शेतकऱ्यांना नुकसान भरपाई दिली नाही. विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांनी काल विशेष उल्लेखाद्वारे ही बाब सदनासमोर मांडली. या बातम्या आकाशवाणीच्या छत्रपती संभाजीनगर केंद्रावरून देत आहोत.
मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वाखाली, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या मार्गदर्शनाखाली विकसित महाराष्ट्र 2047 साठी राज्य शासनाकडून राज्यव्यापी नागरिक सर्वेक्षण सुरू केलं आहे. नागरिकांना सर्वेक्षणात आपले मत मांडण्यासाठी QR code www.maharashtra.gov.in या संकेतस्थळावर उपलब्ध आहे. आलेल्या 7 प्रश्नांची उत्तरं द्या. या सर्वेक्षणात कोणतीही वैयक्तिक माहिती घेतली जाणार नाही. तुमचं उत्तर नक्की द्या प्रगतिशील महाराष्ट्रासाठी. नियोजन विभाग, महाराष्ट्र शासन.
मराठवाड्यात यंदाच्या खरीप हंगामात आतापर्यंत जवळपास 77% हेक्टर क्षेत्रावर पीक पेरणी झाली आहे. कृषी विभागाच्या अहवालात ही माहिती देण्यात आली. लातूर जिल्ह्यात सर्वाधिक 88% पेरणी झाली असून हिंगोली जिल्ह्यात सर्वात कमी 64% पेरणी झाली आहे. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यात 87.35%, जालना सुमारे 70%, बीड 68%, परभणी 71.35, नांदेड 71 तर धाराशिव जिल्ह्यात 83.55% क्षेत्रावर खरीपाच्या पेरण्या झाल्या आहेत. मराठवाड्यात आतापर्यंत सरासरीच्या 121% पावसाची नोंद झाली असल्याचं हवामान विभागाच्या अहवालात म्हटलं आहे. बर्मिंगहाम इथं सुरू असलेल्या दुसऱ्या कसोटी क्रिकेट सामन्यात काल दुसऱ्या दिवसाचा खेळ थांबला तेव्हा इंग्लंड संघाच्या पहिल्या डावात 3 बाद 77 धावा झाल्या आहेत. आकाशदीपनं 2 बळी टिपले. भारतीय संघानं पहिल्या डावात 587 धावा केल्या. कर्णधार शुभमन गिलनं 269 धावांची खेळी केली तर रवींद्र जडेजा 89 आणि वॉशिंग्टन सुंदरनं 42 धावांची खेळी केली. आषाढी वारीसाठी निघालेल्या संतांच्या पालख्या काल पंढरपूर तालुक्यात दाखल झाल्या. तालुका प्रशासनाच्या वतीनं तहसीलदार सचिन लंगुटे यांनी सर्व पालख्यांचं स्वागत केलं. संतश्रेष्ठ ज्ञानेश्वर महाराजांच्या पालखीचं काल सोलापूर जिल्ह्यात ठाकूरबुवा समाधी गोल रिंगण पार पडलं. त्यानंतर सोपान काकाच्या पालखीची आणि माऊलींच्या पालखीची भेट झाली. दोन्ही संस्थांकडून परस्परांना मानाचे नारळ देण्यात आले. जगद्गुरू संत तुकाराम महाराज यांची पालखी काल बोरगाव इथून मार्गस्थ होत तोंडले बोंडले या ठिकाणी पोहोचली. या ठिकाणी पालखीतील सर्व वारकऱ्यांनी प्रथेप्रमाणे पंढरीच्या दिशेनं धाव घेतली. आज पालखी पिराची कुरोली इथून पुढे मार्गस्थ होईल. संत एकनाथ महाराजांची पालखी आज कुरकंब इथून प्रस्थान करेल. पालखीचा आजचा मुक्काम होळे इथं होणार असून उद्या दुपारी शिराढोण इथं उभं रिंगण करून सायंकाळच्या सुमारास पालखी पंढरपुरात दाखल होईल. छत्रपती संभाजीनगर नजीक पंढरपूर इथं आषाढी एकादशी निमित्त होणाऱ्या गर्दीच्या पार्श्वभूमीवर या मार्गावरील वाहतूक शनिवारी रात्रीपासून तात्पुरत्या स्वरूपात बंद राहणार आहे. वाहनधारकांनी या काळात पर्यायी मार्गांचा वापर करण्याचं आवाहनही पोलीस विभागाच्या वाहतूक शाखेनं केलं आहे. नांदेड इथं बार्टीच्या कंत्राटी महिला जिल्हा प्रकल्प अधिकारी सुजाता मधुकर पोहरे हिला काल 15,000 रुपयांची लाच घेताना लाचलुचपत प्रतिबंधक विभागानं अटक केली. तक्रारदाराला जात वैधता प्रमाणपत्र मिळवून देण्याच्या बदल्यात पोहरे हिनं 30,000 रुपये लाचेची मागणी केली होती. या कारवाईनंतर पोहरे हिच्याकडे रोख 50,000 रुपयांसह एक मोबाईल आढळून आला. लाचलुचपत प्रतिबंधक विभागानं तिच्या हडको इथल्या घराची झडती घेतल्याची माहिती आमच्या वार्ताहरानं दिली आहे. प्रधानमंत्री टीबी मुक्त भारत अभियानाअंतर्गत काल बीड इथं जिल्हाधिकारी विवेक जॉन्सन यांनी आढावा बैठक घेतली. जिल्ह्यात एकूण 1239 क्षयरुग्ण उपचार घेत आहेत. त्यापैकी 350 रुग्णांना निक्षय मित्र यांच्यामार्फत निक्षय पोषण आहार किटचं वाटप करण्यात आलं. अहिल्यानगर जिल्ह्यातल्या भंडारदरा धरणातून कालपासून सुमारे 1800 घनफूट प्रतिसेकंद वेगानं पाणी प्रवरा नदीपात्रात सोडण्यात येत आहे. या विसर्गात वाढ होण्याची शक्यता असल्यानं नदीकाठच्या सर्व गावं तसंच वस्त्यांना सतर्कतेचा इशारा देण्यात आला आहे. दरम्यान नाशिक तसंच जळगाव जिल्ह्यांना आणि मराठवाड्यात छत्रपती संभाजीनगरसह इतर काही जिल्ह्यांना उद्या 5 जुलैपासून हवामान विभागानं येलो अलर्ट दिला आहे. शेवटी पुन्हा काही ठळक बातम्या.
पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना घाना देशाचा सर्वोच्च नागरी पुरस्कार सन्मानपूर्वक प्रदान. बार्टी, सारथी, महाज्योती आणि आर्टी संस्थांमध्ये विद्यार्थ्यांना गुणवत्तेच्या आधारावर प्रवेश, रोजगाराभिमुख अभ्यासक्रमावर शासनाचा भर. आषाढी वारीसाठी निघालेल्या संतांच्या पालख्या पंढरपूर तालुक्यात दाखल आणि बर्मिंगहॅम क्रिकेट कसोटीत दुसऱ्या दिवसअखेर भारताचं पारडं जड, कर्णधार शुभमन गिलचं द्विशतक. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. आमचं यानंतरचं उर्दू बातमीपत्र सकाळी 9 वाजता. नमस्कार.